हॅलो हॅलो इथे देखील षटकार देखील मिळवला आहे या खेळाडूने. नाव त्याचं AJINKYA DHAYGUDE. पुन्हा एकदा सज्ज झाला फलंदाजी मार्कवरती देखील AJINKYA DHAYGUDE. गोलंदाजी स्ट्राईकवरती देखील असेल तर म्हणजे गालिब काझी आणि सामना करेल तो AJINKYA DHAYGUDE. पुन्हा एकदा सज्ज होतील दोन्ही फलंदाज. काय करतील आपल्या संघासाठी, पाला देखील भेटतील. पुढील चेंडू गालिब याचा सामना करेल तो AJINKYA DHAYGUDE. काय करेल आपल्या संघासाठी पुढील चेंडू. इथे देखील पुन्हा एकदा थोडस निर्धाव असा चेंडू, तिथे देखील उत्कृष्ट अशी गोलंदाजी केली ते म्हणजे गालिब गालिब काझी या खेळाडू. तिथे देखील निर्धाव स्वरूपाचा चेंडू देखील हाताळला. पुढील चेंडू गालिब याचा सामना करेल तो अजिंक्य. पुन्हा देखील धावतोय धावतोय आणि तिथे
काय चार
चार धावा. पुन्हा एकदा संघाच्या धावसंख्येत देखील चार धावांची भर झाली. संघाची धावसंख्या देखील पोचून थापलेली आहे ती म्हणजे एकवीस धावा धावफलकावर, एकोणीस धावा धावफलकावरती.
संघाची धावसंख्या अठरा धावा. पुढील चेंडू कोण षटक हाताळण्यासाठी येईल? ता म्हणजे ओमकार ओमकार चव्हाण. मुंबई पोलीस दलात देखील कामाला आहे हा खेळाडू. तिथून देखील आलेला आहे खेळ खेळण्यासाठी. पुढील चेंडू ओमकार याचा सामना करेल तो किरण जावळे. नॉन स्ट्रायकिंग एंडचा खेळाडू स्ट्राईक वरती. पुन्हा एकदा फटका देखील घेतलेला आहे. खाली क्षेत्ररक्षक आहे, तिथे देखील झेल टिपला. विकेटचं पतन, फलंदाज बाद. धक्का क्रमांक एक. अठरा धावांवरती देखील संघाला बसलेला पहिला झटका आता म्हणजे किरण जावळे याच्या स्वरूपात. पुढील चेंडू ओमकार याचा सामना करेल तो प्रेमराज धायगुडे. काय करेल आपल्या संघासाठी पाहायला देखील भेटेल. पुढील चेंडू इथे देखील पुन्हा एकदा अपील देखील होती, परंतु पंचांना देखील फेटाळली आणि तिथे देखील निर्धाव स्वरूपाचा चेंडू पहिल्याच चेंडूवरती देखील आला आणि मोठ्या खेळाडूचं विकेट देखील मिळवली या खेळाडूने. पुढील चेंडू ओमकार याचा सामना करेल तो प्रेम. काय करेल आपल्या संघासाठी पाहायला देखील भेटेल. इथे देखील निर्धाव असा चेंडू देखील हाताळला गेलेला आहे. पुढील चेंडू ओमकार याचा सामना करेल तो प्रेम. काय करेल आपल्या संघासाठी प्रेम? पुन्हा एकदा निर्धाव स्वरूपाचा चेंडू देखील हाताळला गेलेला आहे. थोडस उत्कृष्ट अशी गोलंदाजी देखील करतोय, नाव त्याचं ओमकार, आणि सामना देखील करतोय. म्हणजे नवीनच फलंदाज देखील आलेला आहे. म्हणजे स्ट्राईक वरती नाव त्याचं प्रेम. काय करेल आपल्या संघासाठी पाहायला देखील भेटेल. पुढील चेंडू इथे देखील फटका देखील घेत, खाली क्षेत्ररक्षक आहे, तिथे देखील उत्कृष्ट असे क्षेत्ररक्षण केलं ते म्हणजे येळे, मंगेश येळे यांनी देखील पुढील चेंडू ओमकार याचा सामना करेल तो अजिंक्य.
पुढील चेंडू पुन्हा देखील वाघाची इथे देखील षटकार सहा धावांसाठी पात्र झाला. चेंडू देखील सहा धावा देखील मिळवलेले आहेत. पाच चेंडू चांगले, तू शेवटचा चेंडूवरती मान दिला. संघाची धावसंख्या पंचवीस धावा. धावफलकावरती twenty five runs on the board, loss of one wicket. पहिल्या झटक्यानंतर देखील संघाची धावसंख्या पंचवीस धावा.
ए अय अय बाळा, पाणी आणखी प्यायला एक बाटली. हा, बाटली भरून आण.
अजिंक्य धायगुडे याने देखील प्रत्येक षटकाराला याच्याकडून देखील शंभर रुपयाचं देखील आलेला आहे. तरी देखील कुमार जानकर याला धन्यवाद. आपण देखील खेळाडूंना प्रोत्साहन देत आहात.
बॉलर.
चला देखील लवकरात लवकर सुरू करायचं आहे. पंचांना देखील विनंती असेल, स्ट्रेट अंपायर मयूर क्षीरसागर देखील काम पाहत आहेत. सकाळपासून देखील अंपायर.
एक बाटली बाहेर म्हणावं.
हॅलो पुढील चेंडू शुभम याचा सामना करेल तो प्रेम काय करेल आपल्या संघासाठी. पुढील चेंडू इथे देखील पुन्हा एकदा इथे देखील एक धाव पळून पूर्ण केली. संघाच्या धावसंख्येत देखील एका धावेची भर झाली. संघाची धावसंख्या देखील सव्वीस धावांवरती पोहोचून ठेपलेला आहे. Twenty six runs on the board.
प्रॅक्टिसमध्ये लय बेकार बॉल लागला मला.
पुढील चेंडू शुभम याचा अजिंक्य धाय आपल्या संघासाठी पाला देखील पुन्हा एकदा इथे देखील पुन्हा एकदा वाईड चेंडू, एका अतिरिक्त धावेची देखील भर होते. संघाची धावसंख्या देखील पोहोचून ठेपते ती म्हणजे सत्तावीस धावा धावफलकावरती. Twenty seven runs on the board, loss of one wicket. पहिल्या झटक्यानंतर देखील संघाची धावसंख्या सत्तावीस धावांवरती देखील पोहोचून ठेपलेले आहे.
ए, हलवू नका. खाली बसा, खाली.
पुढील चेंडू इथे देखील पुन्हा एकदा फटका देखील घेतलेला आहे. खाली क्षेत्ररक्षक धावतोय ओमकार चव्हाण. तिथे देखील थोडासा झेल देखील अवघड होता, परंतु तिथे देखील प्रयत्न केला. प्रयत्नांती परमेश्वर हा देखील त्याचं ध्येय होतं, परंतु तिथे देखील पुढील चेंडू शुभम याचा सामना करेल तो अजिंक्य. पुढील चेंडू देखील शुभम याचा सामना करेल तो अजिंक्य. काय करेल आपल्या संघासाठी? पहिलं जीवनदान देखील भेटलेलं आहे त्याला. इथंही पुन्हा एकदा थोडंसं आडवं तिडवं खेळण्याचा प्रयत्न आणि तिथे देखील चार धावा देखील मिळवल्या. संघाची धावसंख्या देखील पोचून ठेपलेली आहे ती म्हणजे तेहतीस धावा. धावफलकावरती thirty three runs on the board. पुढील चेंडू शुभम याचा सामना करेल तो अजिंक्य धायगुडे. काय करेल आपल्या संघासाठी? पाहायला देखील भेटेल. पुन्हा एकदा सज्ज झाला गोलंदाजी मार्कवरती शुभम. पुन्हा एकदा आखूड देखील टाकलेला होता, तिथे देखील उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण केलंय त्या म्हणजे ओमकार चव्हाण. इथे देखील मिसअंडरस्टँडिंग देखील झालं. तिथे देखील उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण केलं. इकडे देखील ओमकार चव्हाण आणि तिकडे देखील भागेश जाधव, त्याने देखील आपल्या संघाच्या जात होत्या त्या धावा देखील अडवून ठेवल्या. पुढील चेंडू पुन्हा एकदा प्रयत्न होता आणि तिथे देखील चार धावा देखील मिळवल्या. संघाच्या धावसंख्येत देखील चार धावांची भर झाली. संघाची धावसंख्या पोहोचून ठेपलेली आहे ती म्हणजे एकोणचाळीस धावा. धावफलकावरती thirty nine runs on the board, loss of one wicket. पुन्हा एकदा पुढील चेंडू पाच चेंडू. पुढील चेंडू शुभम याचा सामना करेल तो अजिंक्य धायगुडे. पुन्हा एकदा सज्ज झाला फलंदाजी मार्कवरती अजिंक्य. पुन्हा एकदा
हो, ठेवून ये घरात, नको जाईल इथनं. घरात ठेवून ये.
थोडासा स्लोवर चेंडू देखील टाकलेला होता आणि तिथे देखील फसवलं आणि निर्धाव स्वरूपाचा चेंडू मिळाला.
तीन षटकाच्या
तीन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या देखील एकोणचाळीस धावांवरती पोहोचलेली आहे. आता मात्र कोणावरती जबाबदारी येते? एकोणचाळीस धावा देखील बनवलेल्या आहेत आणि तिथे देखील टायगर इलेव्हन संघ आपण देखील लवकर सामन्याला सामना उरकायचा आहे. तुम्हाला अंधारात खेळावं लागेल. आपण देखील लवकर सामना उरकला तर तुम्हालाही सोपं पडेल. चला पंचांना देखील विनंती आहे, सामन्याला सुरुवात करायची आहे. तिथे देखील गोलंदाजी मार्कवरती येतोय म्हणजे ओमकार चव्हाण. पुढील चेंडू पुन्हा एकदा इथे देखील थोडस चांगला चेंडू टाकला होता, परंतु क्षेत्र यष्टी रक्षकाच्या हातून देखील थोडस मिसफील्ड झालं आणि तिथे देखील एक धाव चोरटी म्हणावी लागेल. संघाच्या धावसंख्येत भर झाली. संघाची धावसंख्या देखील चाळीस धावांवरती पोहोचून ठेपलेली आहे. पुन्हा एकदा निर्धाव स्वरूपाचा चेंडू देखील हाताळला गेलेला आहे. इथे देखील उत्कृष्ट अशी गोलंदाजी मागच्या षटकात देखील केली होती या खेळाडूने आणि इथे देखील करतोय उत्कृष्ट अशी गोलंदाजी. नाव त्याचं ओमकार चव्हाण. पुढील चेंडू पाहायला देखील भेटेल. सामना करेल तो AJINKYA DHAYGUDE. पुन्हा एकदा फटका देखील घेतलेला आहे. खाली क्षेत्ररक्षक आहे, तिथे देखील झेल देखील सुटलेला आहे. तिथे क्षेत्ररक्षक देखील होता, आता म्हणजे अभि वाघ. पुन्हा एकदा तिथे देखील थोडस मिसफील्ड झालं आणि सहा धावा देखील भोगाव्या लागल्या. संघाच्या धावसंख्येत देखील सहा धावांची भर. संघाची धावसंख्या शेहेचाळीस धावा.
<laughs> परत
पुन्हा एकदा इथे संघाची धावसंख्या सत्तेचाळीस धावा. धावफलकावरती forty seven runs on the board, loss of one wicket. पुन्हा एकदा पुढील चेंडू ओमकार चव्हाण याचा सामना करेल तो प्रेम धायगुडे. पुन्हा एकदा नॉन स्ट्रायकिंग एंडचा खेळाडू देखील स्ट्राईक वरती येतोय. काय करेल आपल्या संघासाठी? संघाच्या धावा देखील झालेल्या आहेत. इथे देखील फुलटॉस होता, परंतु इथे देखील एक धाव पळून पूर्ण केलेले आहे. संघाच्या धावसंख्येत देखील एका धावेची भर. संघाची धावसंख्या अठ्ठेचाळीस धावा. धावफलकावरती forty eight runs on the board, loss of one wicket. पुढील चेंडू ओमकार चव्हाण याचा सामना करेल तो AJINKYA DHAYGUDE.
पुन्हा एकदा फटका देखील घेतलेला आहे. क्षेत्र आहे अलिफ काझी, तिथे देखील उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण केलं आणि एकच धाव एकच धाव पळून देखील पूर्ण केली. संघाच्या धावसंख्येत देखील एका धावेची भर झाली. संघाची धावसंख्या एकोणपन्नास धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा गोलंदाजी स्ट्राईक वरती देखील सुनील मोहिते, इथे देखील फटका देखील घेतलेला आहे. खाली क्षेत्ररक्षक आहे, तिथे देखील एक धाव पळून पूर्ण केलेला आहे. संघाच्या धावसंख्येत एका धावेची भर झाली. संघाची धावसंख्या पन्नास धावा धावफलकावरती. Fifty runs on the board, loss of one wicket. देखील मिळवला आपल्या संघासाठी या खेळाडूने. आता देखील थोडासा दबाव देखील आलेला आहे संघावरती. पुढील चेंडू सुनील यांचा सामना करेल तो प्रेम काय करेल आपल्या संघासाठी पाहायला देखील भेटेल. पुढील चेंडू इथे देखील थोडस मिसअंडरस्टँडिंग देखील झालं, परंतु नो चेंडू फ्री हिट देखील असेल. नो चेंडू एका धावेची भर देखील झाली. संघाची धावसंख्या पंचावन्न धावा धावफलकावरती.
कॅप्टन आहे काय तू?
पुन्हा एकदा इथे देखील टोलवला, खाली क्षेत्ररक्षक आहे शुभम कदम, तिथे देखील पुन्हा एकदा एक धाव पळून पूर्ण केली. संघाच्या धावसंख्येत एका धावेची भर झाली. संघाची धावसंख्या छप्पन्न धावांवरती पोहोचून देखील ठेपलेले आहे. नऊ चेंडूवरती देखील प्रहाराची देखील आशा होती, परंतु तिथे देखील निराशा केली. पुढील चेंडू इथे देखील नो चेंडू होता नव्हता, परंतु सहा धावा देखील मिळवल्या.
अठरा बॉल.
संघाच्या धावसंख्येत देखील सहा धावांची भर. संघाची धावसंख्या अर्धशतक देखील पूर्ण झालेलं आहे या खेळाडूचं. वैयक्तिक अठरा एकावन्न धावा देखील या खेळाडूच्या नावावरती आलेल्या आहेत. इकडे देखील एक मार्तब्बल खेळाडू होता तर ओमकार चव्हाण, त्याचबरोबर इकडे देखील अजिंक्य, त्यानं देखील पुन्हा एकदा नो चेंडू एका एका अतिरिक्त धावेची भर देखील झाली. संघाची धावसंख्या त्रेसष्ट धावा धावफलकावरती. पुढील चेंडू सुनील यांचा सामना करेल तो अजिंक्य. पुन्हा एकदा फटका देखील होता, खाली क्षेत्ररक्षक आहे वारिश काजी, तिथे देखील क्षेत्ररक्षण केलं आणि एक धाव पळून पूर्ण केली. दुसरीचा कॉल देखील होता, दोन पळून पूर्ण, दोन धावांची भर झाली. संघाची धावसंख्या किती झाली? पासष्ट धावा. पुन्हा एकदा इथे देखील टोलवला होता आणि तिथे देखील चौकार मिळवला. हे षटक थोडंसं महागडं ठरलेलं आहे, परंतु.